आता मी पण करतले असे शेती. आजी माका दाखयतली. आजे
लाव लाव.
कशी करतात?
हे बघ, कशी घेऊ का हातात घेते घे.
गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही? Welcome back to my YouTube channel. तर Rupali Naik व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या कोकणात भाताची शेती कशी होते ते. तर तरवा लावण्यापासून सगळं काही, म्हणजे नांगरणीपासून सगळं, फक्त कापायचं आहे 8 महिन्यानंतर. तर ते बघूया किती कालावधी लागतो ते, मला पण एक्झॅक्ट माहिती नाही आहे. तर आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. तर चला बघूया. आणि मी त्यांच्यासोबत तरवा देखील काढणार आहे. कसा काढूया बघूया, कारण मी लहान असताना काढलेला आहे, त्याच्यानंतर काढूकच नाही होते. तर तुमका पहिला आधी Bhatsheti दाखवते. खूप जणांनी केलेली आहे आणि करतात. मी काढू घेऊ काय गे तरवो? आ लहान असताना काढलेलं, लहान असताना काढलेलं. हा व्हिडिओ काढतलोय माझो तुझो शेती करताना.
शेती करताना बिया काढणार तर वो आणि हिरवो कोण.
हो, आम्ही कधी आमची शेती नाही ना, त्याच्यामुळे माहित नाही माका.
आईकडे आता
आई नाही,
आई बाबा अंका वनन रहन सर्व काढून सांग.
हे बघा, हे पेंडे काढलेले आहेत सगळे. आपण पहिली दाखय आधी कशी काढतात ती.
हे बघ, का मोठासा काय नाही हे बघ. असं धरायचं हे बघ.
हे
असं धरलंय बघ.
हा, आणि ता धूव आहे ना पेंडी.
होय तर धू होय तर.
पाचवीत असताना काय कधीतरी इल्लय मी तर रो काढू एकदाच.
हा हे बघ असं. त्यात मोठासा काय नाही बघ. असे ह्या सगळं केले झाडलो.
हा,
बांध धरून गच्च.
तेकात बांधायचो.
तेकाच बांधायचं, त्याचाच धरून.
आणि हे लावतात कधी?
लावतो संध्याकाळी.
हा.
व्हिडिओ करतो लवकर.
हो.
यांचं जातवाल्यांचं.
हा. आणि किती महिन्यांनी लागता?
3 महिन्यांनी.
दिवाळीच्या टायमाक ना?
हम्म.
ऑक्टोबर.
हम्म. लावूया संध्याकाळी.
हा.
व्हिडिओ काढू गौर का.
बघतोय आता.
चलो.
असा असा काय करू?
हा, तसा कर. तेव्हा एक एक घ्या.
एक एक घेऊ हो. कुठली मध्ये कंबार
लगेच.
सवय नाही ना.
हम्म. एक एक खूप तुका दोन दोन जमाचे ना.
एक पेंडी बांधलंय.
बांध धुतलं.
अशी ना?
हा, तशी अशी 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 ना अशी.
अशी.
हम्म.
गवत.
बघ. होय, अशी कर.
ह्याचा घ्यायचा.
असा ह्यो हात असं धर. हा, तसं पण बुतुर घाण बी ना जरा थांबली लागते तुका पण.
ही साफ करू ही.
होय तर दे रे. एकदम नळे असतात ना ते काय धरू घट्ट.
हा. भाजी निवडतात तशी.
हम्म. निवडतात तशी आत घालू असं या काही आत घालू.
हा.
मेल.
कळतला आता.
असं झाली बरी बघ. धरतानाच मूड बघ, घट धरू गई वरती घट्ट.
ते आणि
चाल.
ते बघतली व्हिडिओ.
हम्म.
वा, छान गेलं.
हो, त्या काकांचं ह्यांच्या वर्ष झाला.
5 तारखे का आता जुलै.
हो, येतील ना.
हो.
सगळी येतली ना. हो. उलट धरतं असं सरळ धरायचं. हा. काय हरवत आता जमला. <laughs> आता जमला का जमला? तसा काय ह्या नाही अगं या. ना एकदा पोरग्यान जमला तर शिकतात ग. तुझी आई नाही ना.
आम्ही येता.
इझी अगो तसं.
अशी पेंडी बांधायची.
अशी बांधायची, असं करायचं, टाकायची. पटका पटका.
आणि किती दिवसात येताय हो तरो?
सर्व ह्यो 20 दिवसात.
लायल्यार?
रुजा.
हा.
पेरला नाही भात का 4-5 दिवसांनी रुजलो.
हा. हा.
का काढूक महिन्यान काढायचो.
एक महिन्यान. हा.
25 दिवसांनी काढायचो, 20 दिवसांनी काढायचो.
हा. असं असं 1 किलो घातलं तर किती येतात हा पीक?
1 किलो घातलं ना.
पेरताना 1 किलो ता बीज घालतात ना?
आता बघ 2 किलोचा बी.
येता. किती येताला त्याचा?
ते जातले 10 कुडो तरी भात.
कुडो बिडो म्हणजे समजलं नाही माका.
या किलो गो.
हा.
10, 15, 20 कुडो जात किलो जातले.
हा. काय सांगतो, इतके?
हो, 1 किलोची.
हो. ओ my God.
हे आम्ही 100 किलो घातला.
हा.
100 रुपये किलो.
हा.
भात या.
एक काडी.
नवीन.
हे तर मजा येता बघू. 2004 मध्ये इलोय. होय. <laughs> मोठा पाऊस आलेला आहे आणि मी छत्री पण आणली नाहीये. काकीने सांगल्याप्रमाणे ना तो जो पेरणी करतात ना ते म्हणजे त्याच्यानंतर 4-5 दिवसांनी तो उगवता आणि त्याच्यानंतर ना 20-25 दिवसांनी किंवा एक महिन्याने ते काढून घेतात आणि त्याच्यानंतर मग ते काढतात, पेंडे वगैरे बांधतात, जसे की मी तुमका आता दाखवलंय. आणि त्याच्यानंतर ना ते असे हे बघा अशी जी आणा ती Lavni करतात आणि त्याच्यानंतर 3-4 महिन्यांनी मग ता कापूक घेतात. ऑक्टोबर त्या दरम्यान, दिवाळी येतात त्या दरम्यान, ठीक आहे. आणि मी आता भिजतोय तरी पण व्हिडिओ काढ. तर आता मी इकडे भिजलेच असे ना इतक्या, तर बघूया कोण म्हणजे Lavni लावता तो आणि तेच बघूया कसा करतात ते. तर या चिखलातून कसं जाऊ मी आता ते बघते. This is a चिखल रोड. हा बघा, हा आहे कोका, हा बघा स्नेल. तर ह्याचे ना म्हणजे खुबे कसे करतात, खुबे कसे करतात तसे त्याचे करतात माष्ट काढून. तर तो कधीतरी मी दाखवेन व्हिडिओ, पण आत्ता पुरती भाताची शेती बघूया कशी करतात ती. रेणू माका ना कोके भेटले ते बघा, एवढं मोठं हा भेटलेलो, फोटो भारी येता. दुपारचे वाजले 3:30 आणि आता हे नांगरणी करून झाले. मी let इलय, ऊन लागता एवढा. तर आता बघूया ते का काय बोलतात, जोत धरतात असा. ट्रॅक्टरने पण करतात, पण हे बैलांनी करतले, जोत धरतले म्हणजे नांगरणी इकडून फिरवणार आहे ते. ते का काय म्हणतात हो काका? ता हा नांगर, ह्याला नांगर बोलतात. तसेचे तसे स्टॅच्यू झालेले होत. <laughs> मी ते सकाळी पेंडे काढलेले ना तरव्याचे, ते घेऊन येतले होत आणि त्याच्यानंतर त्या काकींका दितले, मग ती Lavni करतले होत अशी, अशा प्रकारे. कोय गेले? अरे वा, तो वर चलता. हो. <laughs> ते आपले पुढे चालले.
आता ट्रॅक्टर झाले, पहिला येतात करीत.
हो. लोकांचा गावना नाही ना.
आ
व्हिडिओ गावना नाही.
हो. <laughs>
ये.
आता ती सगळी जण करतात Lavni, तर आपण पण जाऊया Lavni करू कसे ते तरवो घालतात ते बघूया. मी करतोय वायचो.
कर नाही आता असं आव गाडी हो.
तर आता मी पण करतले असे शेती. आजी माका दाखयतली.
<laughs> हो, लाव लाव.
आजे कशी करतात?
हे बघ अशी घेऊ का हातात ह्याची घे.
हा ही.
हा आणि असे बघ, हे बघ.
हा.
कसे करायचे?
एवढे एवढे 3-4
हो, बारके बारके. हा काय नाही, हे बघ मधी लाव, लाव इथे.
असे ना.
हो, ह्याची लाव. हा ह्याची लाव इथे. पुढे, हा पुढे जा. हा. लाव लाव बस.
हे सोपे आहे मगे.
हो, ह्याका असं लाव काय लाव. शिकणार तुका शिकवतोय मी आई. बघ असं लांब लांब असं धरलंस का झालं. हे बघ पुढे जा. लाव, हा लाव लाव.
असे 3 ह्याच्यामध्ये लावूया ना.
हो लाव लावते. हा ते हा आता कसे ते येतले तुका. हा लाव लाव तू. हा मस्त लावतो हे आणखी का लावतो.
मी पाचवीत असताना लावलेलं.
अगोदर ती येत मग गजोडेकडे हे का लहान होतोस तेव्हा सुतारांच्या घराकडे.
हो.
ते का बरं लावतो लाव लाव लागते कपडे वाच.
कपडे नाही माका पाऊस इलो तर भिजाचा.
हा भिजान जा. हा हा भिज.
ही मजा येता.
होय मग हे बघ बरं वाटतं गो काम करू.
<laughs>
वॉशिंग मशीन घेतला मग?
हो.
घे लाव. हो, घेतो घेतो.
आता काय आता? हा, लेवल करूकता. नांगरणी केल्यावर लगेच लावई, नाहीतर काय त्याला
होय होय. नाहीतर बरं ना लावता.
परत लावयो,
नाही तर परत चिखल पडतो असा हा.
परत सुकतला.
हो, सुकतलो ना.
हा, असा ओला रुपवूक बरा पडता.
हा, आता ह्या रुपक बरा.
हा बरोबर, म्हणून नांगरणी केल्यावर लगेच लावायचो ही जी शेती हा. सगळीच तशी ना, कसलीही शेती केल्यावर.
होय होय. होय होय, कसली केली तरी त्याच्यावरच लावतात.
आणि मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करूक अजिबात विसरा नका. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. टाटा.